का पैसा ओतला म्हणून आम्ही मागे राहिलो. या निवडणुकीमध्ये ram satpute खमक्या आहे, त्यांना जी भाषा समजते त्या भाषेत आम्ही उत्तर द्यायला तयार आहे. आम्हाला अरे म्हणलं तर आम्ही कार्य म्हणणार, आम्ही कार्यकर्ता आहे. त्यामुळे या ठिकाणी इथल्या कार्यकर्त्याला माझा आधार भेटला. पूर्ण ताकदीने जनतेने आमच्या सोबत राहिले. माझं काम मागच्या पाच वर्षात या जनतेने बघितलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी या निवडणुकीमध्ये जनता आमच्या सोबत राहिली. त्यामुळे येत्या काळामध्ये मी माळशिरस तालुक्याच्या जनतेला विश्वास देतो, यांनी कितीही नाटकं केले, मोहिते पाटलांनी कितीही जुलूम करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना जी भाषा समजते त्या भाषेत आम्ही उत्तर देणार.
ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी फ्लेक्स लागलेले आहेत, तुम्ही फ्लेक्स लावलेले आहेत, ते फ्लेक्स तुमच्या बाहेरच्या लोकांनी लावलं असं त्यांचा स्थानिक गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
सोलापूर जिल्हा बँक अडचण
आता आता आमचे मारकडवाडीचे काही लोक या ठिकाणी असतील, मारकडवाडीच्या लोकांनी तुम्हाला सांगितलं ना टीव्हीवर की आम्ही लावलाय हा बॅनर.
बाहेरची लोक आणलेली आहेत तिथं.
त्यामुळं आजच्या सभेला या ठिकाणी रणजितसिंह मोहिते पाटलाचे कारखान्याचे कामगार, आजच्या sharad pawar साहेबांच्या सभेला या ठिकाणी मोहिते पाटलाच्या शिवामृत दूध संघाचे कामगार, धैर्यशील मोहिते पाटलाचे गुंड, रणजितसिंह मोहिते पाटलाचे गुंड हेच होते. आणि त्या गुंडांनी ग्रामस्थांना धमक्या दिल्या, तुमचं आम्ही त्या ठिकाणी हगणं मुतणं बंद करू, तुमच्या पाईप फोडू, तुमचा रस्ता अडवू, अशा पद्धतीने धमक्या त्या मारकडवाडीच्या ग्रामस्थाला यांनी दिल्या. त्यामुळे येत्या काळामध्ये अशा लोकांना धडा शिकवायला या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे कार्यकर्ते सक्षम आहेत.
सातपुते साहेब, तुम्ही धमक्यांचा वारंवार उल्लेख करताय.
अनेक वर्ष जिल्हा अनेक वर.